पुढेच चालली समानतेचा ध्यास घेत नावरी सुधारण्या समाज भिडे कली ही ज्ञान ज्योती तुझ्यामुळे तुलाच जीवन समर्पिले सावित्री आई बाईने शिकून करायचंय काय स्त्रियांना घरात कोणता कांदा वाडा आणि पुष्टी करा म्हणा लायकी चंदन हो चिजली सतुवानी आमी जालु सुगंधी बंधन तोड़न शिकन्या साथी ची आता संधी कसे तुझा चपा बनाने पाहुनी भरारी घे तली आमी दिशा तुनी तुझा बसा असा की उजळल्या पिढ्या उभी तमात तू मशाल होऊनी गायला, गायला। तू सुखा सुखाभला